नमस्कार, मी मनीषा Rajlakshmi recipeमध्ये आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल तीळ आणि शेंगदाण्याची वडीची रेसिपी. अतिशय खुसखुशीत अशी ही वडी होते. मी दिलेली पद्धत तुम्ही करून पहा. चला तर सुरुवात करूया. प्रथम एका पॅनमध्ये अर्धा कप मी तीळ घेतलेले आहे. हे गावरान तीळ आहेत, त्यामुळे काळपट कलर दिसत आहे. तुम्ही बाजारातील पांढरे तीळ वापरले तरी चालेल. मंद गॅसवर फारही काळे होईपर्यंत तीळ भाजायचे नाहीत. सतत हलवत तडतडू लागले की काढून घ्यायचे आहेत. फार भाजले की तिळांना कडवटपणा येतो. तसंच मी अर्धा कप शेंगदाणाही पॅनमध्ये घालून घेतलेला आहे. शेंगदाणेही चांगले भाजून घ्यायचे आहे. आता दोन्ही थंड करण्यासाठी ठेवूया. शेंगदाण्याची थंड झाल्यानंतर फोले काढून घ्यायचे आहेत. दोन्ही थंड होईपर्यंत आपण एका ट्रेला तुपाने ग्रीस करून घेऊया. आता शेंगदाण्याची मी इथं सगळी थंड झाल्यानंतर फोलं काढून घेतलेली आहेत. दोन्ही मिक्सरला पल्स मोडवर लावून बारीक असं करून घ्यायचं आहे. या मिक्सरच्या भांड्यात मी वेलदोडे बारीक केलेले आहेत, त्यामध्येच आता तीळ बारीक करून घेणार आहे. तीळ पल्स मोडवर बारीक करायचे आहेत. जास्त बारीक केले तर त्याला तेल सुटते. पहा, असे रवाळच ठेवायचे आहेत. शेंगदाणे पण असेच बारीक करून घ्यायचे आहेत. फारही बारीक करायचे नाहीत, दरदरेच असे बारीक करून घ्यायचे आहेत. आता दोन्ही छान बारीक करून झालेले आहेत. एका भांड्यात आपण काढून घेऊन त्यांना छान मिक्स करून घेऊया. आता एका पॅनमध्ये 2 चमचे मी इथं तूप घेतलेलं आहे. तुपामुळे वडीला खुसखुशीतपणा येतो. आता यामध्ये मी 1.5 कप गूळ घेतलेला आहे. अर्धा कप तीळ आणि अर्धा कप शेंगदाणे, यासाठी दोन्ही मिळून 1 कप, यासाठी मी 1.5 कप गूळ घेतलेला आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे, चवी अगदी नकळत मीठ घालायचं आहे. आता गुळामध्ये 2 चमचे पाणी घालून गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. गूळ चांगला सतत हलवत विरघळून घ्यायचा आहे. पहा, गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता उरलेला गूळही असाच विरघळून घ्यायचा आहे.
याला सतत हलवायचं आहे. आता गुळाला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण भरड केलेली तीळ आणि शेंगदाण्याची भरड घालून घ्यायची आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालून घेतलेली आहे आणि सतत हलवत मिश्रण पॅन सोडू लागलं की गॅस बंद करून घ्यायचा आहे. पहा, आता मिश्रण पॅन सोडू लागलेलं आहे. आता याला आपण काढून ट्रेमध्ये घ्यायचं आहे. आणि थंड होण्यासाठी सेट करून ठेवायचं आहे. एकसारखं मिश्रण पसरून घेऊया. आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंतच मी याला वड्या पाडून घेणार आहे, म्हणजे वड्यांना आकार छान येतो. गार झाल्यानंतर वड्यांना आकार देता येत नाही, म्हणून गरम असतानाच मी याला चौकोनी असा वड्यांचा आकार देणार आहे. अशाच छान छान रेसिपींसाठी यूट्यूबवर राजलक्ष्मी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा. तसेच इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर राजलक्ष्मी पेजला फॉलो करा. अशाच प्रकारे सगळ्या वड्या मी कापून घेणार आहे आणि याला अर्धा ते एक तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. फ्रीजला ठेवायची काही आवश्यकता नाही. पहा किती खुसखुशीत वडी झालेली आहे. धन्यवाद.